अगं काल सुट्टी होती ना, काय केलं मग?
मी तर मज्जा केली. काल उशिरा उठले, मस्त निवांत आंघोळ केली, नंतर पुन्हा दुपारी एक झोप काढली, संध्याकाळी बाहेरून जेवण मागवलं, रात्री उशिरापर्यंत टीव्ही पाहिला आणि झाली सुट्टी.
मग मज्जा केलीस की काल? चेहरा का इतका ओढलेला दिसतोय आज?
काय सांगू, कालच्या जेवणाने आज थोडी acidity वाटते, डोकं दुखतंय आणि थकवा आलाय. आज ऑफिसला यायचा इतका कंटाळा आला होता, पण काय करणार आता.
असं तुमच्या बाबतीत पण होतं का? सुट्टीच्या दिवशी तुम्ही पण सगळे हेच करता का? किमान सुट्टीच्या दिवशी आठवड्यातून करायचा एक प्रयोग तुम्हाला सांगते आणि त्यामुळे तुम्हाला मिळेल सुंदर त्वचा, स्ट्रॉंग मसल्स, सुडोल शरीर, शांत झोप. नमस्कार. सध्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे सगळ्यांना वेळेची कमतरता जाणवते. आठवड्यातून एखाद दिवस सुट्टी मिळते, मग त्या दिवशी दिनचर्या कशी असते? तर बहुतांश जण उशिरा उठतात. अनेक घरांमध्ये सुट्टीच्या दिवशी किचन तर बंदच असतं. बाहेरचं जेवण किंवा कुठे फिरायला जाणे, टीव्ही पाहणे, सिनेमा पाहणे, मित्रांबरोबर पार्टी करणे म्हणजे सुट्टी हाच अर्थ प्रचलित होतोय. अर्थात सुट्टीच्या दिवशी रोजच्या कामातून विरंगुळा किंवा बदल हा तर हवाच, सुट्टीचा आनंदही घ्यायलाच हवा. त्याचबरोबर आपल्या एकंदर स्वास्थ्यासाठी उपयुक्त असा एक प्रयोग तुम्ही सर्वांनी सुट्टीच्या दिवशी नक्की करायला हवा. त्यामुळे सुट्टीचा आनंद द्विगुणित होईल, तुमचा मूड चांगला होईल आणि आरोग्यासाठी तर अगणित फायदे होतील. कोणता बरं हा प्रयोग करायचा? चला तेच पाहूया आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सुट्टीच्या दिवशी करायचा आपला हा प्रयोग म्हणजे अभ्यंग. थांबा, तुम्हाला वाटेल अभ्यंग म्हणजे काय, अंगाला तेल लावायचं, आम्हाला माहिती आहेत त्याचे उपयोग. अहो पण थांबा, हा व्हिडिओ अर्धवट पाहू नका, पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळतील अभ्यंगाचे आरोग्यासाठी असलेले अगणित फायदे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही अभ्यंग केलं तर तुमचा आठवडा उत्साही जाईल आणि तुमच्या आरोग्यावर त्याचे खूप सकारात्मक परिणाम जाणवतील याची मी अगदी गॅरंटी देते. आयुर्वेदात दिनचर्या हे एक प्रकरण आहे, ज्यामध्ये रोज करण्याच्या कामांमध्ये अभ्यंग हा एक दिनक्रम सांगितलाय. अभ्यंगम आचरेत नित्यम स जरा श्रमवातः दृष्टी प्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वत्व दार्ढ्यकृत. म्हणजेच अभ्यंग हे कधीतरी करण्याचं कर्म नसून नित्यकर्म म्हणजे रोज करण्याचा उपक्रम आहे. पण आपण किमान सुट्टीच्या दिवशी तरी करूया. त्याचे अगणित फायदे आहेत, पण सगळ्यात महत्वाचे 5 फायदे आपण आज पाहणार आहोत. <clears throat> पहिला फायदा आहे वार्धक्य दूर ठेवणे.
जरा म्हणजे वार्धक्याचा नाश हा अभ्यंगाचा महत्वाचा गुण आहे. वार्धक्य म्हणजे काय, तर सगळ्या शरीर घटकांचा क्षय होणे, झीज होणे, मसल्स, सांधे, हाडं यांची झीज होत जाते, त्वचा निस्तेज होते, सुरकुत्या येतात. ही सगळी वार्धक्याची लक्षणं दूर करण्यासाठी नियमित केलेलं अभ्यंग उपयुक्त असतं. शरीरातील हाडं आणि सांधे यांना नियमितपणे वंगण हवं. जसं एखाद्या गाडीला ऑइलिंग हवं तर ती गाडी चांगलं काम करते, तसंच आपल्या हाडांना, सांध्यांना, स्नायूंना सतत वंगणाची आवश्यकता असते. वंगण म्हणजे स्निग्धपणा कमी झाला की झीज होणार. आपल्या रोजच्या हालचाली आहेत, व्यायाम, ताणतणाव, वाढतं वय यामुळे शरीराची झीज तर होतच राहते. ही झीज कमी वेगानं व्हावी म्हणून अभ्यंग नियमित करायला हवा. आता दुसरा फायदा आहे दृष्टी प्रसाद, म्हणजे नेत्रांचं किंवा डोळ्यांचं तर्पण करणारे, प्रसादन करणारे असा अभ्यंगाचा गुण आहे. तर्पण म्हणजे तृप्त करणं. सध्या आबालवृद्ध सगळ्यांचा स्क्रीन टाइम वाढलाय. अभ्यास, काम, मनोरंजन, संवाद हे सगळंच ऑनलाईन असल्यामुळे हा स्क्रीन टाइम आपल्या जीवनाचाच एक भाग बनलाय. पण या कृत्रिम प्रकाशामुळे डोळ्यांचं नुकसान होतंय, डोळ्यांचा कोरडेपणा वाढतोय आणि डोळ्यांची व्हिजन किंवा दृष्टीची ताकद आहे ती कमी कमी होत चालली आहे. यासाठीच स्क्रीन टाइम नियंत्रित करायलाच हवा बरं का. पण त्याचबरोबर डोळ्यांचं बल वाढवण्यासाठी अभ्यंगाचाही खूप चांगला फायदा होतो. शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष जेव्हा वाढतात तेव्हा डोळ्यांना हानी होते. अभ्यंगामुळे वात आणि पित्त कमी होतात, त्यामुळे डोळ्यांना किंवा दृष्टीला खूप फायदा होतो. आता तिसरा फायदा तो आहे उत्तम झोप. म्हणतात ना, निद्रा सुख हे सगळ्यात उत्तम सुख आहे. ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तो सगळ्यात सुखी. यासाठी मानसिक स्थिती, तुमची जीवनशैली ही अगदी महत्वाचीच आहे. पण कोणतंही कारण असू दे, जर झोप नीट आली नाही तर दुसरा दिवस असतो तोही बिघडतो. याचा अनुभव सगळ्यांनीच घेतलेला असेल. अभ्यंग म्हणजेच नियमित तेलानं मसाज केला तर झोप सुधारते. विशेषतः तळपाय आणि शिरप्रदेशी म्हणजे डोक्याला तेल लावलं तर त्यामुळे झोप सुधारायला खूप मदत होते आणि चांगल्या झोपेमध्ये शरीराचं, मनाचं, बुद्धीचं पोषण अधिक चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे पूर्ण आरोग्यावर चांगले परिणाम दिसतात. चौथा फायदा आहे पुष्टीकर. पुष्टी म्हणजे पोषण. अभ्यंगामुळे कशा कशाचं पोषण होतं तर त्वचा, स्नायू, सांधे आणि सगळ्या शरीर घटकांचं पोषण करण्यासाठी हा प्रयोग अतिशय उपयुक्त आहे. अभ्यंगामुळे शरीरात ठिकठिकाणी साचलेले दोष किंवा टॉक्झिन्स असतात ते वितळायला, विरघळायला मदत होते आणि ते शरीरातून बाहेर टाकायला देखील अभ्यंग उपयुक्त आहे असं आधुनिक संशोधनानं सिद्ध केलंय.
त्यामुळेच अभ्यंग केल्यानंतर लगेच थकवा कमी होतो, उत्साह आणि ऊर्जेची अनुभूती येते, रक्तसंवहन सुधारतं, त्यामुळे त्वचा उत्तम होते, त्वचेवर चमक येते, त्वचेचा कोरडेपणा कमी होतो. त्वचा हा आपल्या शरीरातला सगळ्यात मोठा घटक आहे. हा सच्छिद्र असल्यामुळे जे काही त्वचेवर लावलं जातं त्याचं शोषण त्वचेमार्फत होत असतं आणि योग्य त्या शरीर घटकांपर्यंत पोहोचत असतं. म्हणूनच अभ्यंग केलं की त्वचा, सांधे, हाडं यांना वंगण मिळतं, त्यामुळे या सगळ्यांचं पोषण होतं. जे स्नायू असतात त्यांची आपल्या रोजच्या कामामध्ये, धावपळीमध्ये झीज होत असते, ती भरून येण्यासाठी त्यांनाही स्निग्धपणा हवा. हाडं, सांधे स्ट्रॉंग ठेवायचे असतील, त्यांचे जे विकार आहेत ते दूर ठेवायचे असतील तर अभ्यंग आवश्यक आहे. आणि पाचवा फायदा आयुष्यवर्धक. सध्या सगळ्यांची धावपळ वाढली आहे, ती शारीरिक की मानसिक अशी दोन्ही प्रकारे. अधिक प्रवास, अधिक ताण, अधिक काम यामुळे झीज वेगानं होते. ही झीज थांबवण्यासाठी काही ना काही उपाय नियमित करायलाच हवा, तो म्हणजेच अभ्यंग. आयुष्यवर्धक म्हणजे काय, तर आयुष्याची गुणवत्ता वाढवणारे, तुमची कार्यक्षमता वाढवणारे. जेवढं आयुष्य आहे तेवढं अधिक चांगल्या तऱ्हेनं जगता यावं म्हणून शरीर संपत्ती चांगले करणारे असा या अभ्यंगाचा गुण आहे. अभ्यंग म्हणजे एक प्रकारचं स्नेहन. स्नेह म्हणजे स्निग्धपणा. आपण मित्रांना देखील स्नेही असा शब्द वापरतो, म्हणजेच मन आणि शरीराचं पोषण होण्यासाठी स्नेह हवा. दोन गोष्टी जोडून ठेवणारा जो बंध असतो त्याला आपण म्हणतो स्नेह. आपल्या वागण्यात आजूबाजूला स्नेह हवा, तसा शरीर घटकांना देखील अभ्यंगामुळे मिळणारा जो स्नेह असतो तो मानसिकता सुधारतो, मूड सुधारतो, सर्व शरीर घटकांना पुष्ट करतो आणि आयुष्याची गुणवत्ता वाढवतो. तर हे झाले अभ्यंगाचे 5 फायदे. आता अभ्यंगासाठी तेल कोणतं वापरायचं, तर तुम्हाला जे उपलब्ध असेल, स्थानिक परिसरात मिळणारं असेल ते तुम्ही वापरू शकता. जसं खोबरेल तेल, शेंगदाणा तेल, तीळ तेल, मोहरीचं तेल. यातलं तिळ तेल हे अभ्यंगासाठी सर्वोत्तम, कारण हे वातदोष कमी करणारं, त्वचेसाठी उत्तम आणि ज्यांना वजन वाढवायचंय त्यांनाही याचा फायदा होतो, ज्यांना वजन कमी करायचंय त्यांनाही याचा उपयोग होतो. असा दुहेरी फायदा होत असल्यामुळे तिळ तेल हे अभ्यंगासाठी सर्वोत्तम. ज्यांना शक्य आहे त्यांनी औषधांनी सिद्ध केलेली तेल आपल्या प्रकृती, ऋतू, हवामान किंवा तक्रारीचा विचार करून वापरावी. जसं नारायण तेल, अश्वगंधा तेल, बला तेल अशी असंख्य औषधी तेल तुम्हाला उपलब्ध होतील. ही अधिक सूक्ष्म स्तरापर्यंत जातात. यातलं जे तेल तुम्ही अभ्यंगासाठी वापरणार आहात थोडं कोमट करून घ्यावं. हातावर घेऊन तळव्याच्या या भागाने सर्व अंगाला गोलाकार मसाज करावा आणि ते तेल जिरवावं. मसाजच्या अनेक पद्धती आहेत, पण साधारणपणे सांध्यांच्या ठिकाणी गोलाकार मसाज करावा. त्यासाठी तळव्याच्या या भागाचा वापर करावा. इतर ठिकाणी आपल्याला सोसवेल इतकंच प्रेशर देऊन तेल जिरवावं. सूज किंवा वेदना असताना जोरात चोळणे, ओढणे असे प्रकार करू नये. ज्यांना शक्य आहे त्यांनी जवळच्या वैद्यांकडे जाऊन अभ्यंग करावा. वैद्यांकडे प्रशिक्षित कर्मचारी असतात. शिवाय अभ्यंगानंतर स्वेदन म्हणजे औषधी काढ्याचा वाफारा घेण्याची सोय उपलब्ध असते, त्यामुळे अधिक फायदा होतो.
आता किती वेळ हा अभ्यंग करायचा? तर साधारण पूर्ण शरीरासाठी 40 ते 50 मिनिटं लागतात. ज्यांना पूर्ण शरीराला अभ्यंग करणं शक्य नाही त्यांनी किमान शिर म्हणजे आपलं डोकं, आपले पाय किंवा तळपाय आणि श्रवण म्हणजे कानांच्या ठिकाणी अभ्यंग किंवा स्नेहन करायलाच हवं. अभ्यंग झाल्यानंतर साधारण तासभर हे तेल अंगाला मुरू द्यावं आणि त्यानंतर उटणं किंवा बेसनाचं, मसूर डाळीचं पीठ वापरून आंघोळ करावी. साबण वापरला की पूर्णच तेल निघून जातं. उटणं किंवा बेसन पीठ वापरलं तर जेवढं तेल त्वचेला आवश्यक आहे तेवढं मुरायला मदत होते. अभ्यंगाचे आणखी इतके फायदे आहेत की त्यावर अजून खूप काही सांगण्यासारखं आहे, पण थोडक्यात तुमच्या लक्षात याचे महत्वाचे 5 गुण आले का? पहिला, वार्धक्य दूर ठेवणे म्हणजे तारुण्य टिकवणे, दृष्टी म्हणजे डोळ्यांची ताकद वाढवणे, तिसरं झोपेमध्ये सुधारणा करणे, स्नायू, संधी, हाडे, त्वचा यांचं पोषण करणे आणि पाचवा म्हणजे आयुष्यवर्धक. मग मंडळी, सुट्टीच्या दिवशी तुम्ही नक्की वेळ काढून आठवणीनं स्वतःच्या शरीर मनाच्या स्वास्थ्यासाठी अभ्यंग कराल अशी मला खात्री आहे. या संदर्भात तुमचे काही प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये अवश्य लिहा. शुभम भवतु. धन्यवाद.